जरांगे पाटलांचा बोलविता धनी कोण? महाविकास आघाडी मराठा समाजाचा वापर करते का? नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. जरांगे पाटलांची आज एक बाईट बघितली. अमित शहांनी मराठा आरक्षणाला हाताळण्याच्या भानगडीत पडू नये, तुमचा राजकीय सुपडासाफ होईल असा इशारा त्यांनी थेट अमित शहांना दिलाय. मुळात जरांगे पाटलांसारख्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या हुशार व्यक्तीने फेक न्यूजला बळी पडू नये असं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे असा सवाल आता खुद्द मराठा समाज उपस्थित करतोय. जरी अमित शहांनी मराठा आरक्षणाचा विषय हाताळला तरी त्यात वावगं काय, पण जरांगेंचे बोलविते धनी कोणी वेगळेच आहे हे तर यावरून लक्षातच येतंय. शिवाय विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजवण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्याची फेक न्यूज पसरवत आहेत. मराठा समाजाचा अपमान होईल असे कुठलेही वक्तव्य अमित शहांनी केलेलं नाही. अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप त्यांनी जगासमोर आणावी अशी मागणी भाजप नेते आता करत आहेत. पण विरोधकांकडे तशी काही क्लिपच नाही, त्यामुळे अमित शहांनी मराठा समाजाचा अपमान केला असं सिद्ध न झाल्यास या लोकांनी अवघ्या महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी की नाही तुम्हीच सांगा. मराठा आरक्षण हा काय राजकारणाचा विषय आहे का? मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीने एक पैशाचे देखील काम केलेलं नाही. उलट मराठा समाजाचे आरक्षण त्यांनी संपवले आणि आता स्वतःचे अपयश लपवायला महाविकास आघाडीची पिल्लावळं अशा प्रकारची फेक न्यूज पसरवण्याचे काम करते. मनोज जरांगे सुद्धा या फेक न्यूजला बळी पडले, पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय? उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले यांनी जाहीर सांगावं की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी त्यांचा विरोध नाही, पण भूमिका स्पष्ट न करता मराठा समाजाचा निवडणुकीत फायदा करून घ्यायचा हा महाविकास आघाडीचा डाव आहे. पण आता हळूहळू मराठा समाजाला कळू लागले, आता सत्य बाहेर येऊ लागले, त्यामुळे विधानसभेला मराठा समाज योग्य निर्णय घेईल अशी अपेक्षा. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.